चला सामना सुरू होतोय. चार चार षटकांचा सामना. आयकॉन खेळाडू निकू गोवारीला पाहतोय आपण Akkadevi Mothi Jui या संघाच्या वतीने.
संतोष आहे ना स्ट्राईकवर? Nicotine, not nicotine, vitamin T, vitamin C. अरे यार, इतना टाइम पास करेंगे तो फिर होगा. सतीश आहे ना नॉन नॉन स्ट्राईकवर?
सतीश नाही रे, संतोष मदने.
संतोष मधने नॉन स्ट्राईकला आहे.
यावेळेस पहिलाच बॉल
स्ट्राईकवर कोण आहे मग? संतोष मधने.
संतोष होता. एक धाव कंप्लीट केली आहे. सेकंडचा कॉल. ओ डायरेक्ट हिट देण्याचा प्रयत्न. दोन धावा कंप्लीट केल्यात पहिल्याच बॉलवरती.
मग सतीश नॉन स्ट्राईक पे ना.
फायनलचा सामना पहा मिळतोय आपल्याला D.G Construction Popeta Kalamboli विरोधात Akkadevi Mothi Jui या दोन संघामध्ये. यावेळेस डीपेक्षा कव्हरच्या वरून उडवलाय, बॉल हवेत आहे. हो कॅच, जबरदस्त असा झेल टिपला जातोय. Super catch.
कोणी धरलाय?
मागच्या सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा हिरो रामा महानवर या ठिकाणी येत असताना मग अशी चार षटकार ठोकले होते जेव्हा गरज होती संघाला विनोद स्पोर्ट गावठाणच्या विरोधात.
ते सुद्धा फटका चांगला आहे, फिल्डर उपस्थित आहेत, एकच धाव मिळेल. कमबॅक करत असताना ओ चांगला चेंडू, अतिशय चांगला चेंडू होता. सतीशला बीट केलाय. ओ स्क्वेअर लेगला खेचलाय, बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या वरून षटकार. पुन्हा एकदा कॅचिटचा कॉल आहे, तर नाही आहे. पहिल्या टप्प्यावरती बॉलला उचललं, एक धाव.
ओव्हर झाली
ओव्हर समाप्त झाली आहे. धावसंख्या पाहतोय आपण दहा धावा, एक बाद दहा अशी स्थिती आहे ती
दहा. अक्का देवी, अरे D G.
D G Popeta construction Kalamboli या टीमची. तरी ते त्यांनीच मॅच बनवली, कारण ती जर टिकला असता तर त्यांनी तीन षटकार मारले ना. मॅच बनवली होती त्या सुरेशने वगैरे, मस्त बॉलिंग टाकलेली. आणि तो लेफ्टी बॉलर दुसरा
कोण आहे बॉलर?
बॉलर कोण रे?
मितेश का काहीतरी नाव आहे.
अंकेश.
अंकेश नाही,
गीतेश होगा शायद.
तेश दुसरं षटक यावेळेस फिरून केलाय, बॉल हवेत आहे, फिल्डर फिल्डर, ओहो गुड कॅच, ओ चिंगो चिंगो स्किड झाले की आडू.
बॉलर कोण आहे बॉलर?
मितेश ही लग रहा है, मितेश पाटिल करके है क्या? देखो.
हा मितेश पाटील कल था.
गीतेश है, गीतेश गीतेश गीतेश.
हम्म
गीतेश है.
चांगली विकेट मिळाली आहे गीतेशला.
गीतेश है का?
अजित नवीन बॅटर. ओ पुन्हा एकदा चांगला बॉल होता. सहा वाजलेले, काल सव्वा सहा वाजलेले ना, आज एक तास, आज एक सामना एक्स्ट्रा आहे.
बॅट्समॅन कोण आहे?
बॅटर अजित. हो पुन्हा एकदा स्टॉप केलंय चेंडूला. चांगली गोलंदाजी तेश पाहा मिळतो आपल्याला. हो यावेळेस बॉल हवेत आहे, जवळपास फिल्डर नाहीये. दोन धावा. बॉल बराच वेळ हवेत होता, मात्र फिल्डर जवळपास कोणीही नव्हतं, त्यामुळे दोन धावा येथेही मिळाल्यात. एकूण धावसंख्या बारा. ओ पुन्हा एकदा चांगला बॉल, सरफराज सिंग डिलिव्हरी. आणखीन एक डॉट बॉल जात असताना या ओव्हरमध्ये पाहतो तीन चेंडू डॉट आल्यात. पहिल्याच बॉलवरती विकेट, एकूण चार चेंडू डॉट. एकच धाव पहा मिळतो आपल्याला. ओव्हर समाप्त झालाय.
तेरा
दोन षटकांचा खेळ संपलाय. प्रथम बॅटिंग करत असताना D.G Popeta या संघाची धावसंख्या दोन बाद तेरा.
तीन रन आले त्या ओव्हरमध्ये.
षटकार घाला ना. हो स्लोअर चेंडू होता, पाहायला मिळतो आपल्याला वाईड बॉल.
Bowler bowler बॉलर
अंकेश ना बॉलर अंकेश का? Yes, umpires review, umpires कॉलला आहे, अंपायर्सला आहे, अंपायर्स घेऊ शकतो. ओके,
लय वर्ष आहे. वाईड आहे.
Wide ball
bowler कोण आहे? बॉलर दुर्वेश बॉलर
Ankesh Kamotkar.
वो जाधव.
ओ या ठिकाणी पाहतोय एज अँड टेकन, बॅटर बाद. चार चार झाला की तुमचा? हा
कोण आलाय आता?
New batter
Amit Vijay.
Vijay Khanavkar, outside off stump, good ball.
दो बॉल हुआ ना,
दो बॉल हो गया उसका,
एक वाइड गया.
साइड गया, फिर भी तो दो रन आला उधर.
अरे तो दो ही दिखेगा ना, वाइड का बॉल काउंट नहीं होता ना.
यावेळेस बॉल हवेत आहे, फिल्डर उपस्थित आहे, कॅच आउट.
अरे दो विकेट आया, दो विकेट आया, तीन बॉल हुआ अभी.
तीन बॉल झाले ना
हम्म.
कैच अभी अभी का तीन हुआ. कैच किसने पकड़ा?
मैंने.
क्या नाम है बॉल फील्डर का?
फिल्डर का नाम सुजीत.
सुजीत.
सो नवीन फलंदाज, थोडीशी नाजूक स्थिती आहे, एखादा फलंदाजाला चांगली बॅटिंग करावी लागेल. रामा आहे नॉन स्ट्राईक एंडला.
तीन, दो विकेट तीन.
तू बोलतोय वाईट गया,
वाइड पहले बॉल पे गया ना.
पहला वाइड,
असं झालं का? मग तीन बॉल झाले ना.
चार फेंका, उसमें से तीन बॉल काउंट किया. कौन है बैट्समैन ये?
अंकेश राजू
हाँ, राजू.
पुन्हा एकदा लागतो, डायरेक्ट हिट केलंय आणि फलंदाज बाद, रन आउट. टाक मंगेश. स्क्वेअर लेगला बॉल चाललाय, फिल्डर दूरवरती आहेत. एकच धाव घेणं पसंत करतील कारण जास्तीत जास्त स्ट्राईक रामाला हवी आहे आता, कारण संघ थोडासा अडचणीत सापडला आहे, त्यामुळे त्यांना आता इथून बाहेर काढावं लागेल. त्यासाठी चांगल्या खेळीची आवश्यकता आहे. धावा झाल्या त्या फक्त पंधरा, पंधरावरती पाच आहेत. शेवटचा बॉल, लास्ट गो.
लास्ट बॉल बघू शकता काय, हा पण विकेट पडणार. हा विकेट पडला की मॅन ऑफ the match.
ओ चांगला बॉल होता या ठिकाणी पाहतोय आपण, डॉट गेलाय, षटक संपलाय. तीन षटकात फक्त पंधरा धावा. गोलंदाज जितेश भोईर आलाय. चांगला त्यांनी यावेळेस पहिलाच बॉल कॅच it out. एका पाठोपाठ एक फलंदाज बाद होत गेल्यात.
न्यू बॅटर मैदानामध्ये. तो बॉलर रे, पहिला बॉलर यांचा, पहिला बॉलर देख ना. ओ, पुन्हा एकदा चांगला चेंडू, चांगला चेंडू होता. D.G Popeta संघाला संघर्ष करावा लागलाय. शेवटच्या मॅचमध्ये आजच्या दिवसामध्ये त्यांचं चांगलं प्रदर्शन होतं, चांगलं एक्झिबिशन होतं, मात्र त्यांना शेवटच्या मॅचमध्ये थोडासा संघर्ष करावा लागतोय, स्ट्रगल करावा लागतोय. यावेळेस बॉल हवे तो टायमिंग ग्रेट, बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्यावरून षटकार. हो हो, जड्डू स्टाईल. त्या नाव काय रे बॉलर? राजा नाही रे तो, राजा बॉलर, पहिला बॉलर बघ ना D.G Popeta.
राजा है क्या नाम?
राजाच्या बॅटमधून षटकार आलाय, गरज होती. आणि या ठिकाणी पाहतोय आपण एक धाव. ये क्या रे, सोने का था क्या? गाव काय था?
क्लास क्लास तू कितना लेट आया तू?
ए एक धाव यार.
अरे तो हाँ डाला ना एक लेट कितना छूटेगा ना, आधे घंटे का।
ट्वेंटी टू ट्वेंटी टू का twenty two two to go.
अरे भाई तो चल के आने में टाइम ज्यादा है भाई।
हो, फटका चांगला येते. एक धाव कंप्लीट केले. सेकंडचा कॉल आहे, दोन धावा पूर्ण केल्या गेल्यात.
Twenty four.
Twenty four
Last ball of this.
Last ball होता, एक धाव मिळाले. धावा झाल्या ते एकूण पंचवीस आणि सव्वीस धावसंख्येची गरज असेल ती मात्र Akkadevi Mothi Jui या संघाला.
चोवीस बॉल सव्वीस.
मैच टाइम दिखा रहा है ना मेरे को भी आज क्या मालूम वैसे है। अरे वो तो स्कोर बोल रहा हूँ, मालूम है
मस्ती कर रहा है, मत कर हाईलाइट
हाईलाइट कर रहा हूँ,
मेरे को भी।
मत ना, काय अच्छी बात है, कौन सा वो तू भी फिर बैड मत ना यार भाई,
मैं बाल हाईलाइट करने वाला हूँ। हाँ रेड कलर ही करने वाला हूँ, बरगंडी
हाईलाइट हाईलाइट हाईलाइट।
मत कर,
रेड।
अरे बरगंडी कर रहा हूँ, बरगंडी।
मत इसका कर दे, इसका करना है।
और तू है रंडी, सागर रंडी।
अरे मत ना,
मेरे प्यारे एमीवे, तेरी माँ चोद दूं मैं एनी डे।
क्यों गाड़ रहा है?
तेरे को लौड़े ग्रीन हेयर वाला हैप्पी बना रहा है। अरे मत
अरे मत ना रे, मस्ती कर
एमसी चतुर्वेदी
एमसी एमसी सागर सागर।
मत ना लौड़े, मत बना, मत बना,
अरे बैडी बना रहा हूँ तेरे को, पकड़ रे दुर्वेश इसको।
देख तेरे मस्ती रे तेरी गांड।
का छोकरा दुर्वेश का छोकरा बैडी बन।
ए नको रे, ए लौड़े मस्ती मत कर बोलती। ए दुर्वेश, ए लौड़े छोट दुर्वेश को बोल रही है। ए लौड़े अब लंड ले लो मेरा तुम तो।
बहुत हो गया उसका कलर।
इधर इधर ए मागी चुप कार्टून दिख रहा है बेंचोद।
दिखा फोटो निकाल,
फोटो ये ले, नीचे का सामान ले
दिखा दिखा मैं बता रहा हाथ में तेरे
मत मत मत।
अरे लौड़ा
दो मिनट का खेल है,
लड़की इधर तेरा बॉल पड़ गया,
दे उसको स्कोर लिखने के लिए चाहिए उसको।
हाँ स्कोर उससे नहीं लिखता है,
बड़ा पड़ गया।
अरे हाई क्रिकेट हाईलाइट अभी सीरीज का भी उससे निकाले।
उधर है ना, कल तो बोल रहा था कि उधर नहीं देखते तेरी
चला आता टीम Akkadevi Mothi Jui संघाला बनवायच्या आहेत चोवीस बॉलमध्ये सव्वीस धावा.
बहन का फीस भरना है नहीं जा पा रहे। मंडे को दिखा। अंकेश और कौन है नॉन स्ट्राइकर? नॉन स्ट्राइकर बैट्समैन कौन है? तेजस की दी दुर्वेश। नॉन स्ट्राइकर कौन है?
स्ट्राईक अंकेश आणि
टाईल लावल्या
नॉन स्ट्राइकर नहीं माहित।
गोलंदाज मंगेश.
नॉन स्ट्राइकर कौन है?
एक नंबर एक नंबर।
दुर्वेश नॉन स्ट्राइकर कौन है भाई?
यावेळेस पहिलाच बॉल हुक केलाय,
करून घ्या करून घ्या तुमच्या हिशोब।
बॅक स्ट्रोक बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या वरून षटकार.
दुर्वेश नॉन स्ट्राइकर।
ऐका थोडं थांबायला लागेल.
अबे एबीसीडी किधर गया?
ओ क्लीन बॉल, फलंदाज बाद, दांडी गोल. वन डाऊनला निकू गोवारी मैदानामध्ये येत असताना
बॉल टू बॉल है रन.
तो बघ. यावेळेस पाहतो आपण एच अँड टेकन, बॅटर बाद.
विकेट कीपर कौन है?
सतीश सतीश हा कुठे? उपाध्यक्ष आहेत का काय?
परेश म्हटलं बोला सागर पाटील तुम्हाला आवाज देतो.
हो, पण तो उपाध्यक्ष आहे का काय? कामोठे टेनिसचा विचार त्याला.
काम हा उपाध्यक्ष उपाध्यक्ष मी सांगतो.
चला आमच्या कामोठे टेनिस क्रिकेटचे उपाध्यक्ष परेश शेठ म्हात्रे यांना विनंती आहे स्टेजवरती या. सागर पाटील आपल्याला इन्व्हाइट करतात. परेश शेठ म्हात्रे.
मत ना गांड मारा, क्यों क्यों क्यों?
ओ टॅप केला जातोय चेंडूला. डीपवरती फिल्डर आहेत. एक धाव कंप्लीट. सेकंडचा कॉल आहे, मात्र नाही आहे. एकच धाव. सात धावा झाल्यात स्कोरबोर्डवरती.
अरे कौन है बैट्समैन का नाम ही नहीं पता मेरे को.
तेरे को क्या करने का है?
निनाद आणि जितेश.
निनाद आणि जितेश ही जोडी.
मस्ती मत कर, मस्ती मत कर, नाम डालने दे.
हे नको रे त्याला, थांब रे. ए चार बॉल हुआ, तीन ही बॉल किधर है तेरे? चार बॉल होगा. मिनतील का तुझ्या धावा आहे ना? आता कुठं अठरा करायचं.
माझी तर इच्छा आहे मॅच लास्ट ओव्हर पण जावं, कोणी जिंको.
हम्म. ओ पुन्हा एकदा या ठिकाणी हलकसा अपील पाहा मिळतो आपल्याला.
तुम्हाला काय वाटतं?
फॉर्मूला है.
लास्ट ओव्हर
जायला पाहिजे.
फायनल वन साइड कधीच नाही व्हायला पाहिजे. बच्ची तेरे को क्या लगता है?
कौन से लेसन का है वो?
डॉट बॉल, खूप स्ट्रॉंग अपील होतं.
मत ना क्यों गांड मारा
बच्ची सागर की मारो अच्छी अच्छी.
तू बता अब सागर, तू बना
चांगली गोलंदाजी केली आहे मी म्हणेन
साला देख
अरे यार कॉलेज का पैंट
मंगेश या गोलंदाजाने पहिल्या चेंडूवरती षटकार, त्यानंतर दोन विकेट.
तुम्हारा खुद का
यावेळेस फटका तगडा आहे, स्टँड अँड डिलिव्हर, सिक्सर.
तेरा बाप है
बरोबर कर रहे हैं।
तेरा धावा एक ओव्हरमध्ये. आता अठरा बॉल तेरा करायचे आहेत.
तेरे मालूम है ना बाद में गाँव वाले को कैसा मारते, कालू को कैसे मारा था।
लास्ट बॉल पे क्या आया? अरे अरे ये लोग साला मस्ती कर रहे हो तो क्या बोलूं?
तेरा ध्यान ही नहीं है रे साला, तेरे को कैसा रखा इधर कोई मालूम. चला पहिल्या षटकात दोन षटकार आले, पहिल्या आणि शेवटच्या चेंडूवरती दोन विकेट जरूर मिळाल्या.
संतोष संतोष मदाने पहिला.
संतोष मदाने आला या बॉलर. अठरा बॉल तेरा करायचे आहेत.
अरे तोड़ दिया, बना के कहाँ
लाड़ मैंने तोड़ा है.
फटका चांगला आहे ते सुद्धा चेंडू चालला आहे. एक धाव कंप्लीट केली, एकच धाव. Good fielding.
Sir इथे लिहि- लिहि- हा काल लिहिलंय ना? ओके, तुम्हाला नाव
लिहून घे कोण कोण आहेत गोलंदाज फलंदाज.
कुछ काम का है
तुम्ही लिहा तुमचं अक्षर चांगलं, मी नाव सांगतो तुम्हाला.
हा ते नंतर एकदा काढेल तेव्हा.
क्यों तू यार प्राण बहुत
उससे ना एक ना वो सर ने ना उससे फोर का स्क्वायर पूछ लिया, नहीं बता पाया।
लाईट लाईट स्कूटी
फोर का स्क्वायर इसीलिए पास हुआ है ये लौड़े मत ना मस्ती कर यार.
हो, खूपच उंच ओव्हरपिच बॉल सरळ केल्यात, लॉंगेस्ट षटकार.
तुम्हें गांड मराने का बहुत
अठरा आणि दोन वीस आणि दोन बावीस. ए षटकार आहे देख,
हाँ तो वही तो डाल रहा हूँ, ये गांड मरा रहा है क्या करूँ?
तेरी गांड सब मारते रे.
आज चढ़ा ले उसको आया पूजा को अपने साइलेंसर घुसा
टॅप केलं जातोय चेंडूला, एक धाव, एकवीस धावा.
बता रहे वो तुम्हारे मोबाइल तुम्हारे पास बता ना।
सव्वीस.
तेरा पुराना
अरे मालूम है पप्पा जा रहे थे, तू भी जा रहा, मत मस्ती कर, हाँ देखा बोल रहा हूँ. टोटल कितना? ट्वेंटी वन हुआ ना?
इक्कीस हुआ रे.
आणि येथे मॅच फिनिश. षटकाराने सामना जिंकलाय Akkadevi Mothi Jui या संघाने. चॅम्पियन ठरला स्पर्धेतील.
लगातार.
प्रदीप शेठ भगत युवा मंच नौपाडा आयोजित स्वर्गीय प्राची स्मृती चषक दोन हजार पंचवीसचा चॅम्पियन संघ ठरला आणि man of the match Ninad.
Man of the match Ninad.